नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, तुम्ही जर भारताच्या आसपास जर बघितलं तर दोन्ही समुद्रामध्ये या ठिकाणी बघा एक मोन्था चक्रीवादळ हे आपल्याला फिरताना दिसतंय. हे मोन्था चक्रीवादळ साधारणपणे 28 ऑक्टोबरला काकीनाडा म्हणजे या ठिकाणी बघा, या ठिकाणी लँडफॉल होण्याची शक्यता तेथे आहे. आणि भारताच्या आसपासचे जर प्रेशर बघितले तर हिमालयावर 1026 हेक्टापास्कल इतका हवेचा दबाव आहे आणि वेगवेगळे हवेचे दबाव तुम्ही बघू शकता. इकडे जे काही 21 तारखेला डिप्रेशन बनलं होतं तर ते साधारणपणे मुंबईपासून 700 किलोमीटर अंतरावर समुद्रात आहे. तर त्याचा प्रभाव हा ओमानकडे जाईल असे बरेच मॉडेल दाखवत होते, पण ओमानकडे न जाता आपल्याला लो प्रेशर एरिया बनलं, 1000 हेक्टापास्कल हवेचा दबाव त्याच्या अंतर्गत दिसतो आपल्याला. आणि हे दोन्ही सिस्टम भारताच्या आसपास फिरताना दिसत आहे. आता ओमानकडे न जाण्याचं कारण म्हणजे या बाजूला जे काही मोन्था चक्रीवादळ दिसतं, या मोन्था चक्रीवादळाच्या प्रभावामुळे साधारणपणे हवा खेचली जाते आणि दोन्ही सिस्टम या भारताच्या दोन्ही बाजूला सक्रिय आहे. मी मागच्या जे दोन व्हिडिओ झाले त्याच्यात बोललो होतो की मे महिन्यासारखी परिस्थिती झाली, सेम मे महिन्यात हीच कंडिशन बनली होती आणि जे पूरसदृश्य जी काही परिस्थिती झाली होती तर याचं कारण हेच होतं. बघा, मुंबईच्या आसपास किनारपट्टीवर कशा पद्धतीनं जर दिसतं तर आज 27 तारीख, आज जर बघितलं तर बघा आता उद्या 28 तारखेला देखील दोन्ही सिस्टम ह्या त्याच ठिकाणी रेंगाळताना दिसतंय आणि मोन्था चक्रीवादळ थोडं पुढं सरकलं आहे 28 तारखेला, तुम्ही बघू शकता. आता 29 तारखेला जर बघितलं तर 29 तारखेला मोन्था चक्रीवादळ बघा इथं लँड झालं आहे. हे मोन्था नाव जे दिसतंय ते काकीनाडाच्या आसपास लँडिंग त्या ठिकाणी तुम्हाला होताना दिसतंय. मात्र इकडे अरबी समुद्रातलं लो प्रेशर एरिया खंबाच्या खाडीजवळ आल्यानंतर जिथे नर्मदा आणि तापीचा जो काही संगम आहे त्या ठिकाणी एक असा प्रेशर बेल्ट असतो खंबाच्या आखाताजवळ, जिथं सिस्टम आल्यानंतर ती लवकर हटत नाही पालघरपासून. तर ही सिस्टम आज 27 आहे ना, आता 29 तारखेची सिस्टम आपण बघतोय. मोन्था चक्रीवादळ इकडे लँड होताना आपल्याला दिसतंय. बघा इथं मोन्था लँड झालं, मात्र ह्या बाजूला इकडे ही चक्राकार परिस्थिती फिरताना आपल्याला दिसतेच. आता 30 तारखेला जर बघितलं, 30 तारखेलाही हे लो प्रेशर अरबी समुद्रातलं हे त्याच ठिकाणी दिसतं. म्हणजे जो काही पाऊस चालू आहे रात्री तो हा 27, 28, 29, 30 पर्यंतही दिसतोच. तेव्हा मोन्था चक्रीवादळ हे मध्ये येताना दिसतं. बघा छत्तीसगडच्या आसपास, विदर्भ, नागपूरच्या आसपास, रायपूरच्या आसपास आलेले आहे ते मध्ये 999 हेक्टापास्कल त्या ठिकाणी जोरदार पाऊस हा नागपूरच्या भागामध्ये 29-30 तारखेला सुरू होतो. आता 31 तारखेला जर बघितलं तर मोन्था चक्रीवादळ हे टर्न मारतंय, मात्र ते इकडे बिहारकडे जाताना दिसते बघा. मात्र इकडे जर सिच्युएशन त्यावेळेस बघितली तर हे लो प्रेशर एरिया अजूनही त्याच ठिकाणी दिसतं. 31 तारखेला ओमानकडे न जाता 31 तारखेला त्याच ठिकाणी दिसतंय. आता 1 तारखेला जर बघितलं तर 1 तारखेला गुजरातच्या आसपास पावसाचा फ्लो वाढतोय आणि त्याच्यामुळे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक त्या काळातही पाऊस आपल्याकडे आहेच. म्हणजे ही सिस्टम कमीत कमी 21 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत त्यातही आपल्याला दिसते. इकडे मोन्था चक्रीवादळ मात्र फास्ट निघून गेलं आहे बघा, त्याचा ट्रॅक देखील दिसतोय आणि ते बांगलादेशकडे जाऊन 1 तारखेला विलुप्त होत आहे ते. पण त्याच्या प्रभावामुळे हवा जी खेचली गेली तर हे सिस्टीम ओमानकडे न जाता ती आपल्याकडेच दिसते. आता 2 तारखेला जर बघितलं तर 2 तारखेलाही हे लो प्रेशर एरिया, हे डिप्रेशन ह्याच ठिकाणी फिरताना दिसतंय, गुजरात, कराची आणि महाराष्ट्राच्या आसपास. त्याच्या प्रभावामुळे बाष्प आपल्याला भेटतच राहील. 3 तारखेला जर बघितलं तर त्याचा प्रभाव थोडासा कमी होऊन कराचीकडे सरकतं, मात्र त्या काळातही पावसाच्या शक्यता या आहेतच. आणि 4 तारखेला जर बघितलं तर बघा अशी अशी परिस्थिती त्या ठिकाणी आपल्याला दिसते. 5 तारखेला जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे सिस्टम लो प्रेशर एरिया गुजरातच्या आत एंटर होऊन राजस्थानकडे सरकते आणि त्या काळात पुन्हा एकदा राजस्थानकडे पावसाच्या शक्यता निर्माण होतात. त्या परत महाराष्ट्रावर देखील 5 तारखेपर्यंत पावसाची शक्यता या आहेच. 6 तारखेला जर बघितलं तर 6 तारखेला देखील विखुरलेल्या अवस्थेत पावसाची शक्यता दिसती, जास्त बाष्प त्या ठिकाणी भेटतंच. आता ह्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही बघा महाराष्ट्र, तर 7 तारखेची इमेज जर बघितली तर 7 तारखेला देखील विखुरलेल्या अवस्थेत कुठेतरी थोडाफार पावसाच्या शक्यता दिसतात, परंतु 7 तारखेपासून पाऊस हा हटेल आपल्याकडे असं एकदा दिसतं. 8 तारखेला जर बघितलं तर संपूर्ण वातावरण त्या ठिकाणी स्वच्छ होताना दिसतंय. म्हणजे एकंदर मित्रांनो तुम्ही जर बघितलं, आपण 27 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत संपूर्ण इमेज बघत आलो. पूर्ण वातावरण त्या ठिकाणी 8 तारखेला स्वच्छ होतंय आणि त्या काळात कुठलीही सिस्टम त्या काळात दिसत नाही आपल्याकडे. म्हणजे साधारणपणे बघा आत्ता ही इमेज 8 तारखेची, तर 8 तारखेला अशी सिच्युएशन होती. तर आज करंट 28 तारखे 27 तारखेला अशी परिस्थिती आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल की ही चक्राकार परिस्थिती ही 27 तारखेची आत्ताची करंट स्थिती आहे. जो काही 25 आणि 26ला जोरदार पाऊस झाला, आपल्याकडे जोरदार पाऊस त्या ठिकाणी जवळपास नद्यांना पूर आले आणि अतिशय नुकसान नाशिक जिल्ह्यामध्ये झालं. तटवर्ती भागात तुम्ही जर बघितली ही सिस्टम फिरताना दिसते, हे लो प्रेशर एरिया बघा ज्याच्या अंतर्गत भागात, आणि हे फिरल्यामुळे याच्यातून जे काही बाष्प फ्लो करतंय हे संध्याकाळी एक वेगळ्या सिच्युएशनने ते वाढताना दिसते बघा. आणि हे नाशिक, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर या अंदरुनी भागातच हा पाऊस जास्त झाला. जसं महाराष्ट्राच्या पूर्वेला जावं तसं तसं पावसाचा फ्लो हा कमी होत जातो. त्याच्यामुळे अतिशय नुकसानकारक पाऊस हा नाशिक जिल्ह्यात आणि आसपासच्या जिल्ह्यात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, संभाजीनगरच्या काही भागात, पुण्याच्या भागात, तटवर्ती जो किनारपट्टीचा भाग याच्यात त्यांनी नुकसान केलेलं आहे. आणि म्हणजे लक्षात घ्या, कोणी काहीही म्हणलं, मॉडेल फॉरकास्टिंग हेच दाखवतं आहे की ही चक्राकार परिस्थिती आता करंट ह्या ठिकाणी फिरताना दिसते, जी मुंबईपासून 500 किलोमीटर अंतरावर आपल्याला फिरताना दिसते हा लो प्रेशर एरिया. तर हा पुढील काळामध्ये साधारणपणे 27, 28, 29, 30, 1, 2, 3 तारखेपर्यंत गुजरातच्याच आसपास रेंगाळताना दिसतोय. म्हणून तिथे एक अशा पद्धतीची सिस्टम आहे, गुजरात, खंबातच्या आखात, पालघर, मुंबईच्या आसपास तिथे सिस्टम आल्यानंतर ती सहसा हटत नाही आणि ही सिस्टम अगदी मे महिन्यातच अशी सिच्युएशन त्या ठिकाणी डेव्हलप झालेली होती. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. त्यामुळे पाऊस हा आजपासून थोडी इंटेन्सिटी कमी जरी असली तरी पण सिस्टम आपल्या जवळ असल्यामुळे दुपारनंतर पॅचेसमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडण्याचे चान्सेस हे आहेच. 27, 28, 29, 30, 1, 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत पावसाच्या शक्यता या आहेत. जास्त शक्यता ही 27, 28, 29, 30, 31पर्यंत, त्यानंतर थोडासा कमी होत जातो. तरी पण एकदा लो प्रेशर एरिया गुजरात राजस्थानकडे सरकून पावसाच्या शक्यता या मोठ्या प्रमाणात निर्माण होताना आपल्याकडे दिसतात. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. मोन्था चक्रीवादळ जे आहे, जे आपल्याला बंगालच्या उपसागरात सध्या दिसतंय, त्याचा प्रभाव हा नागपूरच्या भागामध्ये जोरदार 27, 28, 29, 30 दिसतोय. पण कुठंतरी मोन्था चक्रीवादळ हे बंगालच्या उपसागरात आहे आणि ही सिस्टम डिप्रेशन जे अरबी समुद्रात आहे हे आपल्याला दिसतंय. याचा ओमानकडे न जाण्याचं कारण हेच झालं की मोन्था चक्रीवादळाने बाष्प खेचून धरलं आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक प्रेशर बेल्ट तयार होतो आणि त्याच्यामुळे हा पाऊस आपल्याकडे झाला. 7 तारखेनंतर, 6-7 तारखेनंतर कुठेतरी वातावरण पूर्ण नोव्हेंबरनंतर स्वच्छ होईल. 10 नंतर पुन्हा एकदा थंडीत वाढ होताना त्या ठिकाणी दिसते. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.